श्री स्वामी समर्थ. सूर्यास्तानंतर काही गोष्टी केल्याने घरामध्ये रोगराई, दुःख आणि समस्या निर्माण होऊ शकतात. एवढेच नाही तर ज्योतिषशास्त्रानुसार काही कामे केल्याने लक्ष्मी सुद्धा कोपते असं मानलं जातं. याशिवाय सूर्यास्ताशी संबंधित काही मान्यता आहेत ज्याचा अवलंब केल्यास देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव जीवनात राहतो. चला तर मग जाणून घेऊयात सूर्यास्ताच्या वेळी काय करावे आणि काय करू नयेत याबाबत. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी पटकन आपल्या Bhandar Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला एक घंटीचं बटन दिलं आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं तर कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. नमस्कार, मी सोनाली स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिलं काम म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला कधीही झोपायचं नाहीये किंवा आपल्याला पलंगावर अंथरुणावर लोळत पडायचं नाहीये. बघा, आपली वडीलधारी माणसं म्हणजे आजी आजोबा आपल्याला नेहमी सांगत की झोपलं लोळत पडलो तर सायंकाळच्या वेळी झोपत नसतात, दिवा लागल्यानंतर झोपत नसतात, संध्याकाळी झोपलं त्याचं नशीब सुद्धा झोपतो. सूर्यास्ताच्या वेळी झोपलो किंवा लोळत पडलो तर अपमृत्यू येण्याचा धोका वाढतो, म्हणजेच कोणत्याही सदस्याचा अपमृत्यू होऊ शकतो. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कधीच झोपायचं नाहीये आणि अंथरूण पकडून अजिबात बसायचं नाहीये. सूर्यास्ताच्या वेळी दही कोणालाही देऊ नये, कारण दही हे शुक्राचं कारक मानलं जातं. त्यातल्या त्यात शुक्रग्रहाच्या बाबतीत महत्त्वाची गोष्ट अशी की शुक्र धन, संपत्ती, वैभव, समृद्धी ह्याचा प्रदाता मानला जातो. सायंकाळच्या वेळी कोणाला दही दिलं तर आपल्या घरामधून सुखसमृद्धी जाऊ शकते, धनाची कमतरता निर्माण होऊ शकते आणि माता लक्ष्मीचा कोप सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे संध्याकाळी दही, दूध, पांढऱ्या वस्तू ज्या शुक्राशी निगडीत आहे, चांदीच्या वस्तू हा कोणालाही देऊ नये, कोणाच्याही घरून आणू नये. सूर्यास्ताच्या वेळी अजिबात करायचं नाहीये. सूर्यास्ताच्या वेळी जेवण करू नका. जर तुम्हाला संध्याकाळच्या वेळी भूक लागते तर सूर्यास्त होण्याच्या आधी काहीतरी खा किंवा सूर्यास्त झाल्यानंतर एक ते दीड तासाने तुम्हा पुन्हा, पुन्हा खाऊ शकता. एकदम सूर्यास्त होण्याची वेळ जी असते, ज्यावेळी आपण दिवे लावतो त्यावेळेस काहीही खाऊ नये. सूर्यास्ताच्या वेळी घरामध्ये झाडू मारू नका. माता लक्ष्मी यावेळेस आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यावेळेस जर तुम्ही झाडू मारला तर माता लक्ष्मीला सुद्धा तुम्ही झाडून बाहेर काढत आहात, कचऱ्यामध्ये टाकत आहात असा याचा अर्थ होतो. त्यामुळे तिन्ही सांजेला कधीही झाडू मारू नका.
पुढची गोष्ट अशी की सूर्यास्ताच्या वेळी कधीही रडू नका. हे पण आपण आपल्या आजी आजोबांकडून, आपल्या आईबाबांकडून भरपूर वेळा ऐकलं असतं की सूर्यास्त झाला आणि आपण रडलो तर आपल्याला त्यांचा ओरडा बसतो. आपल्या घरातल्या घरातमध्ये लक्ष्मीचा येण्याचा हा वेळ असतो आणि अशा वेळी आपण चुकून सुद्धा रडू नये. लहान मुलं रडतात तर त्यांना तेवढी समज नसते, त्यामुळे मोठ्यांनी कधीही सूर्यास्तावेळी रडू नये. सूर्य मावळला की तुळशीला कधीही पाणी घालायचं नाही, तुळशीची पानं सुद्धा तोडायची नाही आणि तुळशीला हात सुद्धा लावायचा नाही. एकादशी असली तरीही तुळशीची पानं तोडायची नाही. इतकंच काय तर संध्याकाळच्या वेळी तुळशीला नाही तर कुठल्याही झाडाला, त्याच्या फळाला, फुलांना हात लावू नका. वैज्ञानिक दृष्टीने आपण बघितलं तर रात्रीच्या वेळी झाडं कार्बन डायऑक्साईड सोडत असतात आणि ऑक्सिजन घेत असतात, त्यामुळे रात्री कोणत्याच प्रकारच्या झाडांना हात लावत नाही. पुढचा मुद्दा असा की संध्याकाळी आपण म्हणजे सूर्यास्तानंतर मिठाला कधीही मीठ म्हणू नये, तर मिठाला मिठाऐवजी तुम्हाला गोड असं म्हणायचं आहे. कारण सायंकाळची जी वेळ असते साडेसहा सहा नंतरची, त्यानंतर आपल्या जीवनामध्ये कोणताही खारटपणा येऊ नये. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये सगळं अलबेल राहावं, आनंदित राहावं आणि घडा घरात गोडवा नेहमी राहावा, म्हणून सायंकाळच्या वेळीनंतर मिठाला मीठ न म्हणता गोड असं म्हणावं. पुढची महत्त्वाची गोष्ट अशी की सूर्यास्ताच्या वेळी जो व्यक्ती कर्ज देतो किंवा कर्ज घेतो अशा दोन्ही व्यक्तींच्या जीवनामध्ये कधीही यश प्राप्त होत नाही. जो कर्ज घेतो त्याचं कर्ज कधीही फिटणार नाही आणि जो कर्ज देतो त्याला आपले पैसे कधीही परत मिळणार नाही. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कोणालाही कर्ज देऊ नये आणि कोणाकडून कर्ज घेऊही नये. तुम्हाला भरपूर लोकांना अशी सवय असते की नखं दातांनी आपली कुरतडत बसायची, तर ही सवय आजच तोड आजच सोडून द्या. कधीही रिकाम्या बसल्यानंतर जी हाताची बोटं तोंडामध्ये पकडून नख कुरतड कुरतडू नये. संध्याकाळच्या वेळी तर अजिबातच नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ही सवय अतिशय अशुभ मानली जाते. याने घराची कधीही प्रगती होत नाही. नखं काढण्यासाठी नेहमी नेलकटर असतं त्याचा वापर करावा. आपल्या तोंडाने, दाताने नखांना कधीही कुरतडत बसू नका. संध्याकाळी सुगंधी अत्तर, परफ्यूम लावून झोपायचं नाहीये. संध्याकाळी नकारात्मक शक्ती ह्या जास्त प्रभावी असतात. ह्या सुगंधामुळे त्या आपल्याकडे आकर्षित होतात आणि त्या संचार करू शकतात. त्यामुळे संध्याकाळी राहुदोष उत्पन्न होतात. तर तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे की सायंकाळी कधीही अत्तर लावून झोपायचं नाहीये. त्याचप्रमाणे संध्याकाळी आपल्याला नेहमी कपडे वाळत घालायचे नाहीयेत. जी बाहेर कपडे वाळत घातलेले असतील ते आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहेत. वर सांगितल्याप्रमाणे जर आपण ह्या गोष्टी सूर्यास्ताच्या वेळी टाळल्या तर माता लक्ष्मी तुमचं घर कधीही सोडून जाणार नाही. तुमच्या घरावर तिची कृपादृष्टी नेहमी राहील आणि दोन्ही हातांनी माता लक्ष्मी तुमच्या घना घरावर धनवर्षा करत राहील. तर मंडळी, आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Bhandar Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.